या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आणि कांदा उत्पादकांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. बांगलादेश सरकारनं काही अटी व शर्तींच्या अधीन राहून कांदा आयात करण्याची परवानगी दिल्यानं भारतीय कांद्याला आता मागणी वाढणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी व कांदा निर्यातदारांसाठी ही महत्त्वाची बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. उद्या दिनांक 7 डिसेंबरपासून दिवसाला 30 टनाचे 50 IP म्हणजे एकूण 15,000 क्विंटल कांदा भारतातून बांगलादेशसाठी निर्यात होणार आहे. त्यामुळं साहजिकच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे. मात्र याआधीच नाशिक व राज्यातील काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चाळीत साठवलेला कांदा सडून खराब झाल्यानं याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार की नाही हे महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी आपली काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते आपण पाहूया. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
बांगलादेशमधील BSS न्यूजच्या वृत्तानुसार भारतातून उद्या 7 डिसेंबरपासून प्रति दिवसाला 1500 टन म्हणजे 1500 टन एकूण 15,000 क्विंटल कांदा बांगलादेशमध्ये आयात करण्याची परवानगी तेथील विद्यमान सरकारने दिलेली आहे. या आयातीच्या परवानगीला IP असं म्हटलं जातं. एकूण 50 IP एका दिवसाला दिले जातील आणि 1 ऑगस्ट 2025च्या दरम्यान बांगलादेशमधील ज्या ज्या आयातदारांनी यासाठी तिथं सरकारला अर्ज केले होते त्याच आयातदारांना हे लिमिटेड आणि मर्यादित IP दिले जाणार आहे. त्या माध्यमातून भारतातील उन्हाळी कांदा जो चाळींमध्ये मागच्या 6-7 महिन्यापासून साठवून ठेवलेला आहे, त्याचबरोबर नवीन लाल कांदा, या दोन्ही प्रकारातील कांद्याला बाजारभाव वाढण्यासाठी थोडासा हातभार लागणार आहे. परंतु दुर्दैव असं आहे की मागच्या 4-5 महिन्यामध्ये ही बांगलादेशकडून कांदा आयात झाली असती तर किमान 5 लाख 6 लाख टन कांदा तिथे निर्यात झाला असता. तो झाला नाही. त्यातून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात जी आहे ती थांबल्या गेली आणि भारतातून कांदा निर्यात कमी झाला. त्यामुळं भारतीय कांदा उत्पादकांना यावर्षी मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागलं. केंद्र सरकारने जगातील विविध देशांमध्ये कांदा निर्यातीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले असते तर यावर्षी कांद्याची निर्यात ही मोठ्या प्रमाणात होऊन वाढीव झालेलं जे कांद्याचं उत्पादन होतं त्यातून जी दरघसरण झाली ती दरघसरणीचं शेतकऱ्यांना सामना करावा लागला नसता. परंतु उशिरा का होईना, अगदी थोड्या शिल्लक राहिलेल्या, कारण एकूण जो चाळींमध्ये साठवलेला कांदा आहे त्यापैकी 90-95% जो कांदा आहे तो शेतकऱ्यांचा आता संपून गेलेला आहे आणि राहिलेल्या 5% 10% कांद्यासाठी थोडासा याला हातभार म्हणता येईल, परंतु याला प्रचंड असा उशीर झालेला आहे. तरीही शेतकऱ्यांकडून, महाराष्ट्र कांदा संघटनेकडून या निर्णयाचं आम्ही निश्चित स्वागत करतोय. असंच वेगवेगळ्या देशांनी भारताकडून कांदा मागवला पाहिजे आणि भारतीय कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर सातत्याने मिळाला पाहिजे, हीच आम्ही कांदा संघटनेकडून अपेक्षा करतोय. आणि केंद्र सरकारने यापुढील काळामध्ये निश्चितपणाने काळजी घ्यायची आहे की कुठल्याही प्रकारचं कांद्याची निर्यात बंदी करू नका आणि जास्तीत जास्त परदेशात कांदा निर्यात करा, अशी मागणी आम्ही महाराष्ट्र कांदा संघटनेकडून करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.